सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून गोहे बौद्धवाड्यात टँकरने पाणी पुरवठा. खालापूर तालुक्यातील खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील गोहे बौद्धवाडा येथील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत असून प्रशासन आणि शासकीय यंत्रणा पोहोचण्यापूर्वी सुधाकर घारे फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा सुरू करण्यात आल्याने पाण्यासाठी त्रस्त असलेल्या महिलांनी सुधाकर घारे यांचे आभार मानले आहेत. खालापूर तालुक्यात अनेक गावं आणि वाड्यांमध्ये सध्या तीव्र पाणी टंचाई आहे. पाणी टंचाईची झळ बसलेल्या गाव आणि वाड्यांना राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा मोठा आधार आहे. खालापूर तालुक्यातील खरिवली ग्रामपंचायत हद्दीतील गोहे बौद्धवाडा येथे टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.